सातत्याने पाण्याची आवक होत असल्याने जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे उघडण्यात आले. सध्या जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने म्हणजे 100% भरले. जायकवाडी धरण ओव्हरफ्लो झाल्याचे निदर्शनास आले आहे. सध्या धरणातून 15,000 क्युसेस प्रतिसेकंद पाण्याचा गोदावरी नदीत विसर्ग केला जात आहे. गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. जायकवाडीतून केल्या जाणाऱ्या विसर्गाच्या अनुषंगाने गोदाकाठच्या गावांसह नागरिकांना सतर्क राहण्याचे जिल्हा प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले. यंदाच्या वर्षी नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाल्याने नाशिकच्या गोदावरी नदीला 3 वेळेस पूर आला. याच पुराचे पाणी सातत्याने जायकवाडी धरणात येत राहिले. इतकेच नव्हे तर पैठण तालुक्यात दमदार पाऊस होत असल्याने जायकवाडी धरणाची पातळी अत्यंत झपाट्याने वाढत गेली. 1522 फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरणात 1 जून रोजी 1505 फूट इतकी जलपातळीची नोंद करण्यात आली. मात्र केवळ 7 दिवसात धरण पूर्ण क्षमतेने भरले. अंततः 31 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते गोदामातेचे जलपूजन करून जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे उघडण्यात आले. 31 जुलैपासून जायकवाडी धरणाचे दरवाजे कमी अधिक प्रमाणात उघडलेच आहेत. दरम्यान मध्यंतरी धरणाचे दरवाजे बंद करून विसर्ग थांबवण्यात आले होते. मात्र जायकवाडी धरण 100% भरले असून धरण ओव्हरफ्लो होत असल्याने पुन्हा धरणाचे 18 दरवाजे उघडून गोदावरी नदीत 15,000 क्युसेस प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग केला जात आहे. विशेष म्हणजे धरणाचे 10, 27, 18, 19, 16, 21, 14, 23, 12 आणि 25 क्रमांकाचे दरवाजे 1 फूट तर 11, 13, 15, 17, 20, 22, 24 या क्रमांकाचे दरवाजे अर्ध्या फुटाने उघडण्यात आले. 1 सप्टेंबर सोमवारी सायंकाळी 8 वाजता जायकवाडी धरणाची पाणी पातळी 1522 फूट इतकी नोंद करण्यात आली, जी पूर्ण क्षमतेची आहे. म्हणजे धरण 100% भरले. 1 सप्टेंबर सोमवारी सायंकाळी धरणात एकूण पाणीसाठा 2894.712 दशलक्ष घनमीटर तर जिवंत पाणीसाठा 2156.606 दशलक्ष घनमीटर इतका नोंद करण्यात आल्याचे पाटबंधारे सूत्रांनी सांगितले. विशेष म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्रासह पश्चिम महाराष्ट्राच्या कृषी, पेयजल आणि उद्योगासाठी जायकवाडी धरणातूनच पाणी पुरवठा केला जातो. विशेष म्हणजे जायकवाडी धरणाच्या पाण्यावरच मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्राच्या 6 जिल्ह्यातील 2,00,078 हेक्टर शेतीचे सिंचन केले जाते. यंदा जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने मराठवाड्याची पाण्याचा प्रश्न पूर्णपणे मिटणार असल्याचे जाणकारांचे म्हणणे आहे.
म्हणजे संभाजीनगर महानगरातील पाणी टंचाई पूर्णपणे मिटणार असल्याचेही बोलले जात आहे. जायकवाडी धरणाच्या समाधानकारक स्थितीमुळे सर्वत्र आनंदाचे वातावरण असल्याचे सूत्रांनी सांगितले. संभावित परिस्थिती लक्षात घेता धरणातून विसर्ग वाढवला जाऊ शकतो, अशी माहिती पाटबंधारे विभागाकडून मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर गोदाकाठच्या गावांसह नागरिकांनी सतर्क राहावे, असे आवाहन धरण अभियंता मंगेश शेलार, यांत्रिकी सहाय्यक गणेश खराडकर यांनी केले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.